नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कोळंबी मसाला बनवतोय. अशा पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यासाठी प्रथम आपल्याला वाटण लागणार आहे. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी कांदा घेतलेला आहे, एक मोठी वाटी टोमॅटो घेतलेला आहे, भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर सात आठ लसूण पाकळ्या, दोन इंच अद्रक आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे कांदा, एक वाटी टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि भाजलेलं सुकं खोबरं. हे सगळं आता मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता मसाला रेडी झालेला आहे. मसाला तुम्ही भाजून देखील वाटू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, थोडंसं कोकम आणि एक वाटी कोळंबी लागणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याचबरोबर त्यामध्ये एक वाटी चिरलेला कांदा टाकायचा आहे. छान असा परतून घ्यायचा आहे. लालसर होईपर्यंत कांदा परतायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कांदा छान असा परतला जातो. नंतर त्यामध्ये वाटलेला मसाला टाकायचा आहे. मसाला देखील तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा घरचा मसाला, एक चमचा धनेपूड. छान असं परतून घ्यायचं आहे. मसाले जळू नये म्हणून त्यासाठी थोडंसं पाणी टाकते. छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. पाहू शकता मसाल्याला हळूहळू तेल सुटत चाललेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला कोकम टाकायचं आहे. छान हलवून घ्यायचं आहे. नंतर त्यावर एक दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून मसाला छान असा परतला जाईल. पाहू शकता दोन मिनिट झालेले आहे. मसाल्याला छान अशी तरी आलेली आहे. मसाला आता हलवून घेऊ आपण. नंतर त्यामध्ये कोळंबी टाकूया. कोळंबी छान अशी मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाला कोळंबीला लागला पाहिजे. नंतर यावर एक पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून कोळंबी शिजली जाईल. पाहू शकता पाच मिनिट झालेले आहे. कोळंबी छान अशी परतून घेऊया. नंतर त्यामध्ये मी एक वाटी पाणी टाकत आहे. छान अशी हलवून घ्यायची आहे. पुन्हा एक पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि कोळंबी शिजवून घ्यायची आहे. पाहू शकता मस्त अशी कोळंबी तयार झालेली आहे. अशा पद्धतीत देखील तुम्ही खाऊ शकता. मस्त असं तेल देखील सुटलेलं आहे. कोळंबी आपली मस्त अशी रेडी झालेली आहे. परंतु मी एक दोन वाटी पाणी टाकणार आहे.
कोळंबी एकूण दहा मिनिट शिजवायची आहे, कारण जास्त कोळंबी शिजली तर ती कडक लागते, त्यामुळे फक्त दहा मिनिट शिजवायची आहे. छान अशी हलवून घ्यायची आहे. पुन्हा एक उकळी फुटू द्यायची आहे. अगदी शेवट एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त अशी कोळंबी रेडी झालेली आहे. छान तरी देखील आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. सर्व कोळंबी एका सर्विंग बोलमध्ये काढायची आहे. नंतर त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. अशा पद्धतीत एकदा नक्की ट्राय करून पहा. पाहू शकता मस्त अशी कोळंबी रेडी झालेली आहे. recipe आवडल्यास recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.